काँग्रेसचे आमदार सतेज पाटील यांना एवढा बालिशपणा आला कुठून, असा टोला पालकमंत्री नामदार हसन मुश्रीफ यांनी आज लगावला. Kolhapur आत नामदार हसन मुश्रीफ पत्रकारांशी बोलत होते. समरजित सिंह घाटगे यांच्या उमेदवारीबद्दल आपल्याला काहीही माहिती नाही. सध्या तरी आपल्यासमोर खासदार संजय मंडलिक हेच उमेदवार असल्याचं दिसून येतंय, असंही नामदार मुश्रीफ यांनी स्पष्ट केलं.
महाविकास आघाडीचे संभाव्य उमेदवार श्रीमंत शाहू महाराज यांनी Kolhapur लोकसभा निवडणूक लढवू नये तसंच त्यांनी राजकारणातही येऊ नये असं विधान गेल्या आठवड्यात पालकमंत्री नामदार हसन मुश्रीफ यांनी केलं होतं. हे विधान आपण शाहू महाराज यांच्यावरील श्रद्धेपोटी आणि आदरानं केलं असल्याचा खुलासा नामदार मुश्रीफ यांनी केलाय. मात्र काँग्रेसचे आमदार सतेज पाटील यांनी मुश्रीफ यांच्या या विधानाचा आधार घेत श्रीमंत शाहू महाराज यांच्याबद्दल आदर असेल तर श्रीमंत शाहू महाराज यांना बिनविरोध विजयी करण्यासाठी महायुतीनं सहकार्य करावं असं आवाहन आमदार सतेज पाटील यांनी केलं आहे. त्यांच्या या विधानाचा आज नामदार मुश्रीफ यांनी खरपूस शब्दात समाचार घेतला. आमदार पाटील यांना एवढा बालिशपणा येतो कुठून असा उपरोधिक सवाल नामदार मुश्रीफ यांनी Kolhapur आत पत्रकारांशी बोलताना केला.
राजकारणामध्ये असं होत नाही. इतका बालिशपणा त्यांना कुठनं आला मला कळत नाही. आम्ही एका आदराच्या भावनेनं बोललो होतो की शेवटी निवडणुका आल्या की टीका टिप्पणी होते, या बाजूने काय बोलले की त्या बाजूने लोक बोलतात आणि त्या आमच्या श्रद्धेला कुठं डाग लागू नये एवढी आमची भावना होती.
महायुतीमधील शिंदे गटाचे विद्यमान खासदार संजय मंडलिक यांनी Kolhapur लोकसभा मतदारसंघातून प्रचाराला प्रारंभ केलाय. हे चित्र एकीकडे असताना शुक्रवारी या मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार म्हणून समरजितसिंह घाटगे यांच्या नावाची चर्चा सुरू असल्याचं वृत्त सर्वत्र पसरलंय. यावरही नामदार मुश्रीफ यांनी खुलासा केलाय. सध्या तरी खासदार संजय मंडलिक हेच उमेदवार आहेत, मात्र महायुतीकडून जो कोणी उमेदवार दिला जाईल त्याच्या पाठीशी आपण ठामपणे उभं राहू, त्याच्या विजयासाठी प्रयत्न करू अशी ग्वाही नामदार हसन मुश्रीफ यांनी दिली आहे.
तिन्ही पक्ष बसून जो निर्णय घेतील, जो उमेदवार देतील त्याच्या मागे ठामपणानं उभा राहणं आणि हाडाची काढं रक्ताचं पाणी करणं हे माझं काम आहे, ते मी करेन. कोण उमेदवार द्यावा हा त्यांचा प्रश्न आहे. आता ही तर एकनाथ शिंदे साहेबांची जागा आहे, आता काय होणार आहे मला माहिती नाही. कोणी उमेदवार असेल तर त्याचा प्रचार मला करावा लागेल, नेतृत्व करावं लागेल, कारण आपला स्वभाव नाही तो. आता संजय मंडलिक एक
आणखी कोण असू शकते?
नाही, मला माहिती नाही. आज तर आमच्या डोळ्यासमोर तेच आहेत, कारण ते खासदार आहेत आणि एकनाथ शिंदेचे ते आज उमेदवार आहेत आणि त्यांना जर काय बदलायचं असेल किंवा काय असेल ती वरती चर्चा करतील.
Kolhapur शहरातील कचरा समस्या आणि थेट पाईपलाईन पाणी योजना यावरून महापालिका आयुक्त प्रशासक के मंजुलक्ष्मी आणि पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्यात शीतयुद्ध असल्याचं चित्र गेल्या काही दिवसांपासून निर्माण झालंय. आजही रेल्वे उड्डाण पुलाच्या पायाभरणी समारंभाकडे के मंजुलक्ष्मी यांनी निवडणूक प्रशिक्षणाचं कारण सांगत पाठ फिरवली. यावरही नामदार मुश्रीफ यांनी के मंजुलक्ष्मी यांच्याबद्दल उघडपणे नाराजी व्यक्त केली आहे.
आत्तासुद्धा त्या स्वतः मला फोनवर बोलल्या असत्या तेव्हा असा जसं माझी अडचण आहे. तर मी पालकमंत्री होतो, मी त्यांच्या कामासाठी 15-20 लोकांना इथे यायला सांगितलं होतं आणि आता मला कळालं की त्या निवडणूक आयोगाच्या ट्रेनिंगला गेलेल्या आहेत. आता ट्रेनिंग सोमवारी मला माहिती होतं. आमचे आयुक्त निवतकर म्हणून आहेत वैद्यकीय, ते मला सांगितले की सोमवारी मी तिकडे जाणार आहे. आता उद्या रविवार आहे, आज शनिवार आहे. आता विमान काय आता पुण्यात नाहीत, बेळगावात नाहीत, एक दिवस आधी आपण कधी जाऊ शकतो. निदान मला त्या फोनवर बोलल्या असत्या तर मी त्या लोकांना तो त्रास झाला तो झाला नसता. ह्या पोटी म्हटलं किंवा तुम्ही मला बोलला असतं तर बरं झालं असतं, बाकीचा काय राग नाही.
नवी दिल्लीमध्ये शुक्रवारी महायुतीमधील वरिष्ठ नेत्यांच्या महाराष्ट्रातील जागा वाटपाबद्दल झालेल्या चर्चेचा तपशील अजून समजलेला नाही, असंही नामदार मुश्रीफ यांनी सांगितलं.